रामराजेंचे अखेर ठरलं. रामराजे यांचे चिरंजीव अनिकेतराजे नाईक निंबाळकर धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार. रामराजे राष्ट्रवादीत असतानाच त्यांचे चिरंजीव मात्र धनुष्यबाणावर निवडणूक लढवणार. दोन्ही उमेदवारांनी अर्ज केले दाखल. भाजप विरुद्ध शिवसेना अशी फलटणमध्ये होणार लढाई. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू समशेरसिंह नाईक निंबाळकर असणार भाजपकडून उमेदवार. फलटणमध्ये होणार निंबाळकर विरुद्ध निंबाळकर लढाई.
तर मी एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दिली, कारण आम्ही सगळे शिवसेनेच्या वतीने निवड ही निवडणूक निवडत आहोत.
आवाज जोरात.
एवढंच बोलेन एवढंच बोलेन की मला ही संधी दिली, त्या संधीचं मी सोनं करून टाकलं आणि ज्या काही फलटणकरांच्या अपेक्षा असतील त्या सगळ्या मी पूर्ण करेन.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही अ, अ, मुद्दे काय असणार आहेत इलेक्शनमध्ये सध्याचे?
आमचे मुद्दे प्रायमरीली रस्ते असणार आहेत. त्याच्यानंतर चांगलं सुविस चांगल्या पद्धतीने बाग बागांचा एक मुद्दा आहे. त्याच्यापुढे आमचा लाँग टर्म गोल असणार आहे की फलटणची महानगरपालिका कशी बनावी, त्या प्रकारे आणि त्या गोलच्या कडे बघायला त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करायचं प्लॅनिंग करत आहोत.
Thank you. प्रतिक्रिया आहे.
न माझी प्रतिक्रिया ही की मा- पहिल्यांदा प्रथमतः भाजप राष्ट्रवादी यांचे आभार. आज गेले गेले महिना दोन महिने झाले आम्ही या मतदारसंघामध्ये फलटण शहरामध्ये फिरतोय. फलटण शहरातले प्रश- प्रश्न आम्ही आत्ताचे जे प्रशासकीय पिरियडमधले जे काही अडचणी आहेत आम्ही समजून घेतलेले आहेत. मी पूर्वी विरोधी पक्ष नेते फलटण नगर परिषद म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यामुळं नगरपालिका प्रशासनाकडनं फलटण शहरातल्या नागरिकांना काय अपेक्षित आहे हे मला हे ज्ञात आहे. त्यामुळे फलटणमधल्या नागरिकांना त्यांच्या हक्काचा अधिकार आणि त्यांच्या ते ते जे मत देणार आहेत त्या मताचा पुरेपूर नगरपालिकेकडनं त्यांना त्यांच्या दैनंदिन कामकाजामध्ये ज्या काही नगरपालिकेच्या मदत सहयोग लागणार आहे तो न सहयोग आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.